नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचे मतदान पार पडले आहे. त्यानंतर आता सर्वजण येत्या 26 एप्रिल रोजी पुढच्या टप्प्याचे मतदानासाठी प्रचार करत आहेत. या सभेमध्ये खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील हजेरी लावताना दिसून येत आहे. दरम्यान राजस्थानमध्ये झालेल्या प्रचार सभेत मोदींनी केलेल्या विधानावर आता राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. तर काँग्रेस सत्तेत आली तर जनतेचा पैसा जास्त मूल असणाऱ्यांना वाटले, असेही ते म्हणाले. त्यांच्या या टीकेवर आता विरोधकांच्या प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झाली आहे. तर नरेंद्र मोदी यांनी भाषणानंतर जितेंद्र आव्हाड हे चांगलेच संतापले. यावर प्रतिक्रिया देताना त्यांनी म्हणाले, आज देशाच्या पंतप्रधानांनी केलेले भाषण हे पदाला शोभणार नाहीच. भाषणात मुस्लिम समाजाकडे बोट दाखवताना घुसपेटिया या शब्दाचा त्यांनी प्रयोग केला. जे विधान काँग्रेसकडून कधी केले नव्हते ते काँग्रेसच्या नावावर ढकलून दिले. तर राष्ट्राची संपत्ती मुस्लिमांना वाटणार होते असेही सांगून त्यांनी टाकले. हे सर्व करताना त्यांनी कुठलाही आनंद किंवा कुठलाही सुख नव्हते हे कळत नाही, असं ते म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.